नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर आणि आज आपण पाहतात आज मराठीचा खास कार्यक्रम उमेदवाराच्या गावात. माजी आमदार भीमराव धोंडे यांनी आष्टी मतदारसंघाचं चार वेळा प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्याच गावामध्ये सध्या आपण आहोत. गावकऱ्यांना काय वाटतं उमेदवाराबद्दल आणि आजपर्यंत या गावात कुठले कामं झाले, कुठले कामं झाले नाही, भविष्यात कुठले कामं होणं गरजेचं आहे, असं आपल्यासोबत सर्व गावकरी सरपंच आहेत, त्यांना विचारू. अ, काय सांगाल? आज मराठीच्या खास कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. उमेदवाराच्या गावात आता आम्ही आलेलो आहोत, काय परिस्थिती, काय सांगाल?
आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब हे आमच्या गावातील उमेदवार, आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे उमेदवार, तसेच आमच्या गावातील आमचे भूषण आहेत. आमच्या गावामध्ये ज्यावेळेस अ, पहिल्या एक अ, समजा एकोणीसशे ऐंशीपासून ज्यावेळेस आमदार केला ते उभा राहिले, तेव्हापासून त्यांनी गावाचा विकास सुरू सुरुवात करताना ह्या गावामध्ये सर्वप्रथम एक शाळा खोलण्याचं त्यांनी पुण्याचं काम केलेलं आहे, जेणेकरून गावातील मुलं कड्याला पायी जात होते, ते आता गावातच शिकत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये अ, साहेब गावातील तरुण पुन्हा मुंबई ह्या ठिकाणी अ, एक I T I कॉलेजच्या मार्फत शिक्षण घेऊन ते अ, रोजगार मिळण्यासाठी I T I college खोलणार आहेत.
तुमच्या गावातले किती तरुण अ, त्यांच्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या नोकरीला आहेत? एकूण गावातले अ, त्या श- अ, वेगवेगळ्या संस्था सुरू केल्या आणि शाळा सुरू केल्यामुळे किती लोक तुमच्या गावातले नोकरीमध्ये आहेत?
अ, एक ऐंशी ते नव्वद कर्मचारी आमच्या गावामधून आदरणीय धोंडे साहेबांनी अ, त्यांना अ, त्यांच्या क्वालिफिकेशननुसार त्यांना त्यांच्या पोस्ट दिलेल्या आहेत.
अजून तुमच्या गावामध्ये सध्या कुठले काम प्रलंबित आहेत की गेल्या मागील काही दिवसापासून झाले नाहीत आणि ते होणं गरजेचं आहे, आता परत साहेब जर निवडून आले तर करावं वाटते, असं काय आहे सांगा?
अ, सध्या तर आमच्या गावामध्ये असं अ, काय नाही आहे, पण समजा एक जलजीवन योजना आहे, ती आम्ही ते एक पंच्याहत्तर टक्के त्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की ती अतिशय अ, सुंदर असे अ, प्रकारे योजना राबवून गावाला प्रत्येक घरोघरी पाणी द्यायचं आहे आणि अ, ते योजना पूर्ण करून दाखवायची.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू काय गावामध्ये कुठले काम राहिले आहेत किंवा अजून होणार आहेत किंवा आमदारांकडून नवीन होणाऱ्या काय अपेक्षित आहे? तुम्ही उमेदवाराच्या गावातले आहे आहात, काय सांगाल?
मागच्या पंचवार्षिकमध्ये दोन हजार चौदामध्ये साहेब निवडून आल्याच्या नंतर आपल्या आमच्या गावातील सर्व कामे जवळपास पूर्ण झालेली आहेत आणि मागच्या पाच वर्षामध्ये अ, सा आदरणीय धोंडे साहेबांनी जो आलनवाडी ते वाकीपर्यंतचा रस्ता मंजूर केलेला होता धोंडे साहेबांनी, मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये साहेब आमदार नसताना साहेबांनी मंजूर केलेला जो रस्ता आहे तो पाच वर्षामध्ये आमचा पूर्ण होऊ शकलेला नाही. तेव्हा आत्ता धोंडे साहेब या, या, या ठिकाणी अपक्ष उभा आहेत आणि ते निवडून येणार आहेत. तो निवडून आल्याच्या नंतर आमच्या परिसरातील सर्व रस्ते प्राधान्याने साहेब पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहे.
मग कसा तुम्ही प्रचार करताय? मी गावातच थांबताय का दिवसभर इतर गावांमध्ये जाताय? कसा प्रचार सुरू आहे?
नाही, आम्ही सर्वत्र फिरतो, शेजारच्या गावांमध्ये, गावामध्ये, बाहेर सगळीकडे आम्ही प्रचार दौरा चालू आहे आमचा.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. तुम्ही काय सांगाल, काय वाटतं?
आम्ही काय नाही सांगणार आता, एकच एकच धोंडे साहेब शिट्टी वाजणार रुईमध्ये, एवढंच सांगतो.
प्रचार जोरदार चालू आहे.
जोरदार प्रचार चालू आहे.
तुम्ही काय सांगाल?
धोंडे साहेब.
हं. काय वाटतं बाबा, काय सांगाल, यंदा कसा झाला पाऊस पाणी वगैरे?
पाऊस मग भरपूर झाला.
पाण्याची कशी परिस्थिती?
पाणी काय आहे, काय महिना दोन महिने.
आता तुमच्या गावचे उमेदवार आहे धोंडे साहेब, कसा प्रचार सुरू आहे?
चांगलं आहे.
काय वाटतं बाबा, काय सांगाल?
नाही येणार आणि आणणार, आम्ही आणणार, आम्हाला भरपूर आहे सगळं.
हं, धोंडे साहेब कसं शिट्टी वाजत आहे मग.
हा, त्यांचं शेतीच वागायची.
अजूनही काही गावकरी आहेत, त्यांना विचारू. काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
साहेब निवडून आल्याच्या नंतर आता आमदार होते ना, तर आमच्या उर्वरित काम इथं नदीवर पाणी अडवण्याचे थोडे कामं राहिले, पिंपरी रोडवर एक पुलाचं काम राहिले, पुलं आणि बंधाऱ्याचे कामं झाले, पण ते व्यवस्थित पाणी साचत नाही. त्यासाठी सुद्धा साहेब आमदार झाल्यानंतर आम्ही ते त्यांच्याकडून करून घेऊ.
आता चौरंगी लढत आहे होत आहे की माजी मंत्री सुरेश धस धोंडे साहेब आणि विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महबूब शेख असे चौरंगी असे जवळपास सतरा उमेदवार आहेत. कशी लढत होईल तुम्हाला असं वाटतं?
आम्हाला चौरंगी वाटत नाही, तुम्हाला वाटते, आम्हाला खरी दुरंगीच वाटते.
कोणी विरुद्ध कोण?
सिटी सिटी विरुद्ध तुतारी.
अजून काही युवक आहेत, त्यांना विचारू. काय वाटतं तुम्हाला, कसं आहे युवकांच्या काय अडचणी, समस्या?
अ, आदरणीय धोंडे साहेब अ, आमच्या रुईनालकोल गावामधनं आतापर्यंत जवळपास अ, बऱ्यापैकी मतलब अधिकारी झालेले आहेत. त्याच्यानंतर एस पी आहेत आमच्या गावामध्ये. अ, बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये धोंडे साहेबांच्या संस्थेमधून शिकून बरेच लोक बाहेर गेले आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की साहेबांनी आतापर्यंत कधीच गुंडशाही किंवा दडपशाही अशा प्रकारचं कधीही त्यांचं हे नव्हतं. त्यामुळं यावर्षी शंभर टक्के साहेबांची शिट्टी वाजणार.
अजूनही काही युवक आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. कसं वातावरण राहील, कशी लढत राहील? सु- जवळपास सतरा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काय वाटतं तुम्हाला?
त्यावेळी धोंडे साहेबच आमदार होणार आणि यावर्षी धोंडे साहेब शिट्टी आणि तुतारीमध्येच लढत होणार आहे. त्यामुळे धोंडे साहेबांनाच विजय करणार आहोत आम्ही.
म्हणजे तरुणांच्या काय मागण्या आहेत परिसरातले? तुमच्या गावातले काम झाले का? अजून काय होणं गरजेचं आहे की परिसरात तुम्ही फिरत असाल, तरुणांच्या काय अपेक्षा आहेत नवीन आमदार होणार आहे?
सर्वांच्या बी अपेक्षा धोंडे साहेबच आमदार व्हावे अशी अपेक्षा आहेत.
काय नोकरी वगैरे पोरांना?
पोरांच्या संस्थेत त्यांच्या बहुत साऱ्या संस्था आहेत आष्टी पाटोदा शिरूरमध्ये, सारे मुले त्यांच्या संस्थेतच शिकतात.
एकूणच पाहिलं आपण की हे होते उमेदवाराच्या गावातले सर्व ग्रामस्थ अ, आणि त्या रुई नालकोल या गाव.
तुमच्या गावातले उमेदवार आहेत, पण लढत कशी होईल तुम्हाला असं वाटतं? आणि तुतारी तुम्ही म्हणले की गावकरी सांगते की तुतारी आणि अं, साहेबामध्ये लढत होईल, कशी लढत होईल वाटतं?
जरी तुतारी आणि अ, शिट्टीमध्ये लढत होत असेल, पण अ, सध्याचं वातावरण पाहिलं तर एक हाती अ, शिट्टीचा विजय होण्याच्या मार्गावर आहे.
पण काही ग्रामस्थ सांगतायत की तुतारी आणि अं, शिट्टीमध्ये लढत होईल.
आणि
एकूण तुमच्या गावचं किती मतदान आहे आणि धोंडे साहेबाला किती होईल?
आमचं यंदा आमचं टोटल मतदान सतराशे बावन्न मतदान आहे. त्यानुसार एक आमचं यावर्षी आम्ही अ, एक शंभर टक्के मतदान करण्याचं अ, सर्व गावकऱ्यांनी सांगितलं. त्यानुसार यंदाचं जर वातावरण पाहिलं तर रुई नालकोलमधून यंदा साहेबांना शंभर टक्के मतदान होणार आहे.
एक पण इकडे तिकडे जाणार?
हो, एक पण नाही यावर्षी शिट्टी.
मग तुतारीची आणि शिट्टीची कसं काय लढत म्हणतात लोक? कशी?
तुतारी आणि म्हणण्याचा उद्देश त्यांचा असं की नवीन चेहरा आहे म्हणून ते म्हणले असेल तुतारी.
हा, सगळीकडे
हो, नवीन चेहऱ्यामुळे बोलले असतील.
अशा प्रतिक्रिया ग्रामस्थातून व्यक्त होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, कशी होईल लढत?
लढत वन साइड धोंडे साहेबच सिटी वाजणार आहे.
हा, सगळ्या तालुक्यात?
हो, पूर्ण तालुक्यामध्ये.
कशी पण कसं वाटतं?
नाही नाही सिटी मागच्या माग मागील सो धोंडे धोंडे साहेबांचा विकास बघून तर लोकांनी प्राधान्याने धोंडे साहेबालाच या ठिकाणी सिटीवरच जास्त भर दिलेला आहे. त्यामुळे सिटी शंभर टक्के तेवीस तारखेला वाजणारच आहे.
काय तुमच्या गावातले उमेदवार आहेत, कसं वातावरण राहील, कसा प्रचार सुरू आहे सध्या?
हो, धोंडे साहेबाशिवाय येणारच कोणी आहे? धोंडे साहेब म्हणजे गरीब माणूस आहेत. कोणाला जनतेला कधी कोणाला विरोध प- बोलले नाहीत, कोणाला काहीच बोलले नाहीत. आणि आमचं गाव म्हणजे पहिल्यापासूनच धोंडे साहेबामागे आहे. आणि कधी धोंडे साहेबाशिवाय कुठं कोणी एकही मतदान करू शकणार नाही. शिट्ट्याचा आवाजच आहे, घरोघर आवाज चालू आहे सध्या शिट्ट्याचा.
परिसरात कसा प्रचार करता तुम्ही?
प्रचार म्हणजे सगळीकडे चालू आहे. लहान पोरांपासून शिट्टी आहे, घरोघर शिट्टी वाजते. शिट्टी वाजली म्हणजे साहेबाची शिट्टी वाजली म्हणायचं, दुसरी कोणाची शिट्टी वाजणार आहे?
तुम्हाला काय वाटतं?
आमच्या गावामध्ये माजी आमदार भीमराव धोंडे यांचे शिट्टी या चिन्हावरती भरपूर असा दणदणून प्रचार चालू आहे. दणदणीत असा प्रचार चालू आहे. आसपास गावामध्ये भरपूर आम्ही गावातले सर्वजण एकजुटीने असा प्रचार चालू आहे. शिट्टी शंभर टक्के येणार आहे.
कोणच आपण पाहिलं की उमेदवाराच्या गावातले सर्व गावकरी उमेदवार भीमरावजी धोंडे यांच्या पाठीमागे असून शिट्टी वाजवण्यासाठी आम्ही जोरदार प्रयत्न सुरू आहे असं सांगितलं जाते. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.